त्यांनी कारण आता जाताना शेवट पाहिला ना तर तो कॅमेरा सरळ करून गेला.
ते पा ते हां. कि तेव्हा किती वाजले होते ते शेवटी?
दोन दोन
हां फोटो घेऊन टाका.
आपला राईट टाईम आहे ना?
मी काय म्हणतो हे हे तुम्ही उघडलं होतं ना?
हा मग दोन छप्पन.
हे?
हे आता आम्ही उघडलं कॅमेऱ्यासाठी उघडलं ना ते हे मोबाईल.
हा ना. मग हे बंद करून घेता.
नाही राहू दे ना तिथं.
जाऊ दे जा.
बरोबर. अशी रूम आपण उघडणारच आहे ना.
कॅमेरा खाली करताना दिसतोय का?
नाही नाही नाही. काय झालं? आता रात्री बारा नंतर हे चालू झालं ना तर खालची तारीख पाहावी लागेल.
नाही किती मिनिटं? हां.
कारण रात्री बारा नंतर कॅमेरा खालीच होता.
खाली जाता येईल ना बॅग जाईल ना ती कुशल खोलेल तो बाय
नाही जाईल तो.
तेव्हा ते आता
तो बाय आला पाय
नाही हो दोन मिनटं थांबा.
आहे ना तो तिथंच आहे ना तिथंच गुटमळतो तो.
हा
दिसतंय का इकडनंच जातं आणि इकडनंच येत आहे
हो ना जाताना दिसतंय.
जाताना दिसतं ना.
जाताना तो कॅमेरा सरळ करून गेलाय शिव बाथरूमच्या वरचा.
हा मग तोच टाईम बघायचा मला एक मिनिट थांबा हो. म्हणजे मग आपल्या गल्लीतून गेले पुढून गेले का काय? पुढून नाही गेले मागूनच गेले.
मागून आले आणि मागूनच गेले.
ते पूर्ण एरियाची रेकी झालेली आहे. कॅमेरे कुठे कुठे काय काय सगळं.
हे रेकी झालेली ती सगळी
मग ते.
मग राधिकावाल्याचे बघावं लागतं.
झाली आहे
हं? मागच्या गल्लीत कोणाचे कॅमेरे आहेत का ते पाहून आणि मग तिकडून ती वेळ चेक करावी लागेल.
तिकडे कॅमेरे कोणाला?
तिकडं माग.
बस झालं ना की शूटिंग आहे पूर्ण घेऊन काय
थांब ना दोन मिनिट तो ये तो येतो बघ ना अजून दुसरा तो बघ.
नाही ना नाही दिसत
नाही काही उपयोग
तो नाही येणार.
काका.
नाही त्याच्यात ते सर्व
तो आला ना
पाहून झाला.
तोंड बांधलेलं आहे ते.
तो काय?
हा.
चला चला.
ते जाताना.